नमस्कार, टाटा इंडिकॉम प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आत्ता जो सध्या महाराष्ट्र आपण पाहतोय तो घडवलाय मोठमोठ्या व्यक्तींनी, मोठमोठ्या संस्थांनी. टाटा इंडिकॉम प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण याच व्यक्ती आणि संस्थांवर विशेष प्रकाश झोत टाकणार आहोत. आता शिक्षणाच्या क्षेत्रापासूनच सुरुवात करूयात. शिक्षणाचं महत्त्व तर सगळ्यांनाच माहिती आहे. शिक्षणामुळे काय होतं? ज्ञान मिळतं. ज्ञानामुळे काय होतं? समृद्धी येते. पण सध्या आपल्या राज्यात काय परिस्थिती आहे? अनेक ठिकाणी तर शाळाच नाही आहेत. शाळा आहेत पण अशा ठिकाणी मग शिक्षक नाही आहेत. शाळा आहेत, शिक्षक आहेत, पण मग तिथे विद्यार्थीच येत नाही आहेत. आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा एक संस्था हिमालया एवढं काम करतेय आणि ती सुद्धा थोडी थोडकी नाही तर तब्बल 90 वर्ष. कुठली आहे ही संस्था आणि कसं चालतं या संस्थेचं काम, पाहूयात टाटा इंडिकॉम प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र या आमच्या विशेष कार्यक्रमाच्या पहिल्या भाग. 40 महाविद्यालय, 439 माध्यमिक विद्यालय, 160 उच्च माध्यमिक विद्यालय, 8 D.Ed college, 8 आश्रमशाळा, 68 वसतिगृह यासारख्या 672 शाखा, 17,000वर स्टाफ, जवळपास 4.5 लाख विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानदानाचं कार्य करतायत. या वटवृक्षाचं बीज ज्यांनी लावलं ते आहेत पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील.
कर्मवीरांनी आम जनतेची चळवळ, शैक्षणिक चळवळ उभारली आणि याला जगाच्या इतिहासात तोड नाही. तुम्हाला सांगतो, उदाहरणार्थ स्केल नाही, काही नाही, काही नाही, पगार नाही, शासनाची मदत नाही, गावोगाव जाऊन झपाटल्यासारख्या शाळा काढल्या. 1939 ते 49 600 शाळा काढल्या. 700 शिक्षक फक्त खाण्यापिण्यावारी काम करत होते.
कर्मवीरांचं घराणं मूळचं कर्नाटकातलं. तिथलं आडनाव देसाई. त्यांचे पूर्वज महाराष्ट्रात आले आणि इथेच स्थिरावले. घराण्यात पाटीलकी आली आणि देसाईचे ते पाटील झाले. कर्मवीरांचा जन्म झाला 22 सप्टेंबर 1887 साली कोल्हापुरातल्या हातकणंगले तालुक्यातल्या कुंभोज गावामध्ये.
अन्यायाविरुद्धची चीड त्यांच्या मनामध्ये सुरुवातीपासूनच होती.
एक साधा सर्वसामान्य माणूस म्हटलं तरी चालेल की ज्याचं शिक्षण 10वीपर्यंतसुद्धा झालेलं नव्हतं. दिगंबर जैन कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला होता आणि त्यांच्या पुढच्या ह्या सगळ्या आयुष्यामध्ये जर आपण बघितलं तर अनेक आपल्याला चमत्कारासारख्याच ह्या गोष्टी तुम्हाला आढळतील.
आपल्या एका दलित मित्राला सार्वजनिक विहिरीवर पाणी दिलं नाही म्हणून त्यांनी रागाने विहिरीचा रहाटच मोडून टाकला. हरिजन म्हणून शाळेबाहेर उभं केलेल्या विद्यार्थ्याला ते आपल्या घरी घेऊन गेले आणि त्याला जेऊ घातलं. प्राथमिक शिक्षण दहिवडे इथे झाल्यानंतर कोल्हापुरातल्या दिगंबर जैन बोर्डिंगमध्ये ते राहत होते. तेव्हा तिथल्याही जुन्या चालीरीतींना विरोध केल्यामुळे त्यांना बोर्डिंग सोडण्याची शिक्षा झाली. तिथून ते मिस क्लार्क हॉस्टेलमध्ये गेले. तिथल्याही रूढींच्या विरोधात गेल्यामुळे त्यांची हकालपट्टी झाली. मग मात्र त्यांना राजर्षी शाहू महाराजांकडे आश्रय मिळाला आणि त्यांच्याच तालमीत महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यांचा उद्धार करणारा हा शिक्षण महर्षी तयार झाला.
ज्याच्या घरात कधीही सरस्वतीची वीणा झंकारली नाही, मोठीच्या कुयकुईशिवाय ज्या घरामध्ये दुसरा आवाज येत नव्हता, त्या कुटुंबामध्ये अण्णांनी सरस्वतीच्या वीणेचा झंकार पोचवण्याचं काम त्या काळामध्ये केलं.
4 ऑक्टोबर 1919 मुहूर्त विजयादशमीचा. Satara मध्ये सत्यशोधक समाजाची मोठी परिषद भरली होती आणि याच परिषदेत रयत शिक्षण संस्थेची घोषणा झाली.
आणि लोक गावोगाव उठले की अण्णा आम्हाला शाळा काढायची, शाळा काढायची. त्या त्या गावाला अण्णा जायचे आणि तिथं शाळा काढायची अशा पद्धतीने.
जागा नाही ना, देवळात बसू, ओवरीत बसू, साधं पत्र्याच्या शेडमध्ये बसू, पण शिक्षण घेऊ.
578 प्राथमिक शाळा आमची Rayat Shikshan Sanstha एकटा Satara जिल्ह्यामध्ये त्यावेळा काळात चालवत होती.
नुसत्या शाळा विद्यालय काढून काहीही शक्य होणार नाही. खेड्यापाड्यातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणूनच त्यांनी वसतिगृहाची सोय करण्यावर भर दिला.
Satara जिल्ह्यामध्ये जवळजवळ 6 ते 7 तालुक्यामध्ये एकही हायस्कूल नव्हतं. अशा वेळी पहिली जरुरी होती ती बोर्डिंगची. जे बोर्डिंग काढलं ते सुद्धा फ्री अँड रेसिडेन्शियल. मुलांनी 4 तास काम करायचं, त्याच्या बदल्यात राहणं, खाणं, जेवण, कपडे लत्ते आणि शिक्षण. शिक्षक निर्माण करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा काढलं ते D.Ed college काढलं, ते सुद्धा फ्री अँड रेसिडेन्शियल. त्याच्यानंतर मग पहिलं हायस्कूल काढलं, महाराजा सयाजीराव हायस्कूल, ते सुद्धा काढलं फ्री अँड रेसिडेन्शियल.
गांधीजी तिथं जेव्हा आले त्यांनी पाहिलं की महार आहेत, मांग आहेत, ख्रिश्चन आहेत, मुसलमान आहेत, मराठे आहेत, हिंदू, सगळ्या तऱ्हेचे विद्यार्थी आहेत, एकत्र राहतात, काम करतात, खातात पितात एकत्र. अस्पृश्य वगैरे म्हणून मुलांचे केस न्हावी कापत नव्हते, खानावळीत मुलांना आज जेवायला घेत नव्हते. अण्णांनी तिथं ते सगळं केलं. मुलांनाच सांगितलं तू एकमेकाचे केस कापायचे आपण. असे प्रयोग ह्या अशा तऱ्हेने तुम्हाला सांगतो. आणि याच्यातून गांधीजींनी शेरा दिला आहे तिथं, कर्मवीर मी साबरमतीला जे करू इच्छित होतो पण जे करण्यात मी यशस्वी झालो नाही ते करण्यात तुम्ही इथं यशस्वी झाल्यात, माझ्या तुम्हाला शुभकामना.
पण हे सगळं सहज शक्य नव्हतं. या कामामध्ये कित्येकदा खुद्द सरकारशीही त्यांना वाकडं घ्यावं लागलं.
1948 साली या रयत शिक्षण संस्थेची त्यावेळची जी शैक्षणिक ग्रँट होती ती त्यावेळचे महाराष्ट्राचे जे गृहमंत्री होते मोरारजीभाई देसाई यांनी ती अक्सानी थोडीशी बंद केलेली होती. अशा वेळेला अण्णांनी जी भूमिका घेतली ती अतिशय बेडरपणाची होती. मोडेन पण वाकणार नाही असा जो बाणा त्यांनी राजर्षी शाहू महाराजांच्याकडून घेतलेला होता तो बाणा त्यावेळा त्यांनी मूर्तिमंत स्वरूपामध्ये महाराष्ट्रापुढे ठेवला.
अशा या स्थितीत अण्णांच्या पाठीशी महाराष्ट्राची जनता उभी राहिली आणि त्यांनी मुठमुठ धान्य देऊन या वसतिगृहातील मुलांचा चरितार्थ चालवला. खुद्द अण्णांनी तर आपली सगळी मिळकत या संस्थांच्या उभारणीसाठी खर्च केली होती.
1930चाच आमच्याकडे जो अहवाल आहे त्याच्यामध्ये 10,440 रुपये हा संस्थेचा खर्च झाला आणि 140 रुपये फक्त संस्थेला देणगी मिळालेली होती.
काळ मोठा बाका, हाती पैसा अडका नाही, पण अण्णांच्या या कार्यात त्यांच्या बरोबरीने स्वतःला झोकून दिलं ते त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी.
ज्या ज्यावेळी संस्थेमध्ये पैशाची कमी यायची त्यावेळी वहिनींचा एक दागिना उतरायला जायचा, सराफ कट्ट्यावर जायचा. तर या वहिनींचे सुद्धा 200 तोळे सोनं सुद्धा ह्या संस्थेसाठी खर्च केलं.
अखेर मंगळसूत्र जे असतं, तुम्ही मंगळसूत्र माहिती आहे तुम्हाला, म्हणजे स्त्रीचा हा केवढा मौल्यवान दागिना, तो त्याने पाठवला बाजारात, माझी मुलं उपाशी मरू देऊ नका. हा त्याग. आणि कर्मवीरांनी तर सगळ्या आयुष्याची होळीच केली.
अण्णांच्या या कार्यात लक्ष्मीबाईंनी इतक्या निष्ठेने साथ दिली की प्रसंगी त्यांनी आपल्या माहेरच्यांशी सुद्धा संबंध तोडले.
त्या बाळंतपणामध्ये म्हणजे तिसऱ्यांदा 1926-27च्या दरम्यानमध्ये त्यांनी आईना बोलवलं की माझ्या बाळंतपणासाठी तू ये. आई म्हटली मी येणार नाही, कारण तू म्हारामांगाच्या मुलांच्यामध्ये राहतेस. ते वहिनीने ऐकल्यानंतर आयुष्यभर परत कधी माहेरी गेले नाहीत.
पदोपदी पसरून निखारे आपुल्याच्या हाती, होऊन बेहोश धावलो ध्येयपथावरती. अशा पद्धतीने निखाऱ्यावर चालत गेले बेहोश होऊन ध्येयवादाने या समाजाच्या कळकळीसाठी.